आपण पाहताय महाधुरळा.
इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी सध्या राज्यभर गदारोळ सुरू असतानाच पुन्हा एकदा केशव वैद्य नामक व्यक्तीने घरात जाऊन खात्मा करू अशी धमकी दिलेली आहे. चार दिवसापूर्वी प्रशांत कोरटकर याने इतिहास संशोधक सावंत यांना धमकी दिली. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे. सध्या प्रशांत कोरटकर हा सापडलेला नाही, तो बेपत्ता आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कोल्हापुरातील पोलिसांचे पथक नागपूरला रवाना झालेले आहे. तेथे चौकशी करत आहे, पण अजूनही प्रशांत कोरटकर पोलिसांना मिळालेला नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोरटकर याला तातडीने अटक करावी म्हणून कोल्हापूरसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हे सुरू असतानाच आज केशव वैद्य याने सावंत यांना पुन्हा धमकी दिलेली आहे. घरात जाऊन खात्मा करू, सावंत माजलेला आहे, तो आता काही दिवसाचा पाहुणा आहे, या पद्धतीची एकूणच धमकी केशव वैद्य नामक व्यक्तीने दिलेली आहे. या संदर्भात आता सावंत हे वकिलांशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याची शक्यता आहे. गेल्या आठ दिवसातला दुसरा हा धमकीचा एकूण प्रकार आहे. ब्राह्मण विरोधी सावंत हे बोलत आहेत असा आरोप कोरटकर यांनी केलेला आहे. छावा चित्रपटानंतर भूमिका मांडत असताना सावंत हे ब्राह्मण विरोधी बोलत असल्याचा कोरटकर यांचा आरोप आहे. त्यांच्यानंतर आता केशव वैद्य यांनीही सावंत यांना धमकी दिलेली आहे. धमकीमध्ये काय म्हणले ते पहा.